अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
घे पुढं चल, घे चल साईडला.
तुमचं swamimay life shital या चॅनलवरती मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते.
ते पण नाही बसणार ते चार पाच मला
तर बघा, भरपूर ताई पूजा साहित्य स्वामी मूर्ती आर्टमधून मागवत असतात.
काय हे हा ते तुला ठेवावं लागेल
तर आपल्याकडलं जे पूजा साहित्य आहे ते बेस्ट क्वालिटीचे प्रोडक्ट, स्वामींची मूर्ती, सगळ्या देवीदेवतांच्या ब्रासच्या मूर्त्या, तसंच प्युअर गाईच्या तुपाच्या वाती, तसंच बघा धनलक्ष्मी कुंचन, प्युअर चांदी कोल्हापूरची तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
चालतं तू राहू दे, थांब जरा पुढं पुढचा गोपालगंज मोठा असेल तर थांब थांब थांब.
सगळे चांदीचे प्रोडक्ट आमच्याकडे मिळतात आणि क्वालिटी असते आणि प्युअर शुद्ध चांदी पण असते. तसंच बघा, आजचं जे प्रोडक्ट आहे ते काहीतरी वेगळे आहे. बऱ्याच ताईंचं डेकोरेशन चालू असतं, हळदी कुंकू असेल, एखादं कोणतरी घरी फंक्शन असेल, कोणता तरी कार्यक्रम त्यांनी ऑर्गनाईज केलेला असतो, तर त्यासाठी त्यांना काहीतरी युनिक आणि चांगलं असं हवं असतं.
कोणती ऑर्डर घेशील थांब, त्यात तो आराम वगैरे स्वस्त येत नाही. एक फोटो घेऊन ऑर्डर
म्हणजे ते पहिल्यापासून बऱ्याच ताईंनी घेतलेलं आहे, पण सध्या अवेलेबल आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
थांब एक एक मिनिट थांब, त्यांचा फायनल
तर बघा, बऱ्याच ताईंनी अशी ही उरळी घेतलेली आहे आपल्याकडून डेकोरेशन किंवा तुम्ही छान असं सुशोभित करू शकता किंवा अलंकृत करू शकता. तर ही डेकोरेशनची उरळी आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकून गुलाबाच्या पाकळ्या टाकू शकता. त्याच्यानंतर त्याला अशा कॅन्डल्ससुद्धा असतात बघा, ह्या कॅन्डल्स आहेत, ह्या कॅन्डल्स तुम्हाला साईडून असे लावायचे आहेत, कारण ते खूप छान आणि सुशोभित दिसलं पाहिजे, ॲट्रॅक्टिव्ह वाटलं पाहिजे. आणि आपल्या दारामध्ये सुद्धा अगदी मेन एंट्रन्सला सुद्धा तुम्ही हे ठेवू शकता. तर ही अशी उरळी आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही उरळी आहे. तर ही सुद्धा तुम्ही घर बसल्या ऑर्डर करू शकता. तर बघा, ह्या उरळीसोबत तुम्हाला ह्या मेणबत्त्या लावायच्या आहेत किंवा तुम्ही तुपाचे दिवेसुद्धा लावू शकता, पण बऱ्याच ताईंनी हे घेतलेले आहेत आपल्याकडून. तर ह्याच्यामध्ये असे फ्लेवर आणि ह्या कलरमध्ये ह्या मेणबत्त्या म्हणजे कॅन्डल्स उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशा. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये डेकोरेशन वगैरे करण्यासाठी सुद्धा ह्याचा वापर करू शकता. तर बघा, हा एक कलर आहे, हा असा फेंट असा येल्लो कलर आहे.
आराम गोपालगंज एक कस्तुरी बॅग दे.
त्याच्यानंतर हा एक कलर आहे, ऑरेंज कलर असा आहे, ह्याचा फ्रेग्रन्स पण खूप छान आहे. तसंच हा पर्पल आहे आणि हा रेड, रेड पर्पल आणि केशरी म्हणजे ऑरेंज अशामध्ये ह्या कॅन्डल्स आहेत. हवा असल्यास स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. तसंच बऱ्याच ताईंना ही डिश खूप दिवसापासून हवी होती, तर ही सुंदरशी अशी कासव डिश आहे, बघू शकता ह्याचा जो सेफ आहे तो कासव डिशचा आहे.
अगरबत्ती पाणी
तर ही सुंदरशी डिश बऱ्याच ताईंना श्रीयंत्र, कवड्या किंवा गोमती चक्र ठेवण्यासाठी हवी होती, तर ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि भरपूर क्वांटिटीमध्ये मिळेल.
अगरबत्तीची बास्केट
जसे की तुम्हाला हळदी कुंकू बऱ्याच ताई करण्यासाठी पाठीमागं मागवल्या होत्या, पण मी व्हिडिओ केला नव्हता कारण तेवढी क्वांटिटी आमच्याकडे उपलब्ध नव्हती, पण आता बरीचशीच क्वांटिटी आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे, तर तुम्ही ते सुद्धा आमच्याकडून ऑर्डर करू शकता.
अगरबत्ती अगरबत्ती तीन लाख रुपये
बघा, अशा या छोटूशा एकदम बघा, एकदम छोटे आहेत हे बघा, आपल्या हाताच्या पंजावरती बसते एवढी छोटीशी ही कासव डिश आहे.
अरे खरी इंदापूर रोडमध्ये अगरबत्ती
ही सुद्धा तुम्ही स्वामी मूर्ती आर्टमध्ये ऑर्डर करू शकता, खूप सुंदरशी कासव डिश आहे.
बघितलं का लय बघितलं.
तसंच बघा, बऱ्याच ताईंनी स्वामींची पाच इंच मूर्ती घेतली, महालक्ष्मीचा फोटो किंवा आदिमाया आदिशक्ती रूपात मूर्ती घेतली आणि त्यांना पाठीमागचं बॅकग्राऊंड हवं होतं. तर हे बॅकग्राऊंड बघा हँडमेड आहे, हे खूप छान असं बॅकग्राऊंड आहे. तुम्ही तुमच्या ज्या मूर्त्या देवी देवतांच्या आहेत त्याच्या पाठीमागं सुद्धा हे बॅकग्राऊंड ठेवू शकता. तुम्हाला जर कोणाला गिफ्ट करायचं असेल, कोणाला जर तुम्हाला भेट द्यायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही हे बॅकग्राऊंड कोणाला तरी गिफ्टसुद्धा देऊ शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे बॅकग्राऊंड आहे. ज्या ताईंना हवं आहे त्यांनीसुद्धा लवकरात लवकर हे बॅकग्राऊंड ऑर्डर करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे बॅकग्राऊंड आहे. तर तसंच बघू शकता तुम्ही, काम पण कोरीव आहे. तसं तुमचं ऑफिस असेल, तुमचा व्यवसाय असेल किंवा तुमचं ब्युटी पार्लर असेल, त्याच्या मा देवाची मूर्ती पाठीमागे, जसं की गणपती बाप्पांची मूर्ती असते, काही ताईंच्याकडे स्वामींची असते, काही ताईंकडे कुबेर लक्ष्मींची सुद्धा प्रतिमा असते, तर त्याच्या पाठीमागं सुद्धा ठेवण्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे आणि खरंच छान वाटतं. म्हणजे जे बॅकग्राऊंड आहे त्यांनी पॉझिटिव्ह आणि चांगलं वाटतं. तर हे बॅकग्राऊंड बघा पूर्ण हँडमेड आहे. तर एका ताईंनी, गौरी ताई आहेत, त्यांनी हे आमच्याकडून घेतलेलं आहे. त्यांनी स्वामींची मूर्ती पाठीमागं ठेवण्यासाठी, म्हणजे पुढे ठेवण्यासाठी आणि पाठीमागं हे बॅकग्राऊंड. तर असं हे बॅकग्राऊंडसुद्धा आपल्याकडे मिळतं आणि खूप छान आहे. आणि ह्याचा साईज म्हणाल तर बघा व्हॉट्सअप मेसेज करा, ह्याचा साईजसुद्धा तुम्हाला डिटेल्समध्ये सांगितला जाईल. तर हा कदाचित दहा बाय नऊचा असावा हा बॅकग्राऊंड, तुम्हाला सांगते लगेच मोजते.
आठ बाय दहा.
तर आठ बाय दहा ह्याची असं साईज आहे, आठ बाय दहा साईजचा हा बॅकग्राऊंड आहे. जर तुमच्याकडं पाच इंच सात इंच स्वामींची मूर्ती किंवा इतर देवी देवतांची असेल तर त्यासाठी कम्फर्टेबल आहे आणि खूप छान असं हे बॅकग्राऊंड आहे आणि हँडमेड आहे. तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता. ह्याच्यापेक्षा मोठा साईज हवा असेल तर तो तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल, त्यासाठी तुम्हाला थोडंफार वेटिंग करावं लागेल एक चार आठ दिवस. तर असं हे बॅकग्राऊंड आहे. हवं असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल कुणीही करायचा नाही, कारण प्रत्येकाचे कॉल रिसीव्ह करणं शक्य नाही आहे. त्याच्याबद्दल खरंच माफी करा किंवा सॉरी म्हणते मी, कारण नाही शक्य सगळ्यांचे कॉल उचलणं. तर असं हे बॅकग्राऊंड आहे. तर हे बॅकग्राऊंड भरपूर क्वांटिटीमध्ये आम्ही बनवलेले आहेत, कारण बऱ्याचशा ताईंच्या ऑर्डर पेंडिंग आहेत. तर हे ऑर्डरचे आहेत, कस्टमाइज आहेत बरं का. हे बॅकग्राऊंड हवं असल्यास सध्या अवेलेबल एक दहा क्वांटिटीमध्ये आहेत. तर तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तरीसुद्धा तुम्ही हे बॅकग्राऊंड घेऊ शकता. सध्या आपल्याकडे दहा क्वांटिटीमध्ये आमच्याकडे अवेलेबल आहे आणि काही ऑर्डरचे आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर इन्स्टंट व्हिडिओ बघितल्या बघितल्या बुकिंग करा. बऱ्याचदा काय होतं, तुम्ही व्हिडिओ बघ बघता आणि आठ दिवसांनी तुम्ही ऑर्डर टाकता, त्यावेळेस हे स्टॉकआउट झालेलं असतं. तर असे हे बॅकग्राऊंड आहेत, तर तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता. कलर थीम खूप छान आहे ह्याची आणि मला खूप आवडतं आणि सुंदर आणि जड आहे बरं का हे बॅकग्राऊंड.
तसंच बघा ही मोराची धूपदाणी आहे, खूप सुंदर अशी, बऱ्याच ताईंनी ही ऑर्डर केलेली आहे. मोर धूपदाणी म्हणजे ह्याचा जो यूज आहे तो तुम्ही दोन्ही प्रकारे करू शकता. जसं की माता लक्ष्मीची सेवा करता त्यावेळेस तुम्ही बघा, मी पाठीमाग पण दाखवलं, अन्नपूर्णाच्या मातेची मूर्तीसुद्धा तांदूळ ठेवून त्याच्यामध्ये ठेवू शकता. लक्ष्मी मातेला तुम्ही अभिषेकसुद्धा पंचामृतचा ह्या आसनामध्ये घालू शकता किंवा तुम्ही कमळ आसनसुद्धा ह्याला म्हणू शकता. म्हणजे ह्याचा जो यूज, ह्याचा जो वापर आहे तुम्ही तो दोन्ही प्रकारे करू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की ह्याच्यात अभिषेक करा तर पितांबरीने स्वच्छ चमक धमक मिळते डीमार्टला, ते स्वच्छ साफ करायचं आणि ह्याच्यामध्ये मूर्ती ठेवून तुम्ही अभिषेकसुद्धा पंचामृत ह्या कमळ आसनावरती करू शकता. म्हणजे एका धूपदाणीचा दोन प्रकारे वापर, दोन प्रकारे यूज होतो आणि खूप चांगल्या क्वालिटीचे आहे, जड आहे, हेवी आहे. तर तुम्ही स्वामी मूर्ती आर्टमधून ही सुद्धा ऑर्डर करू शकता. मोर कमळ धूपदाणी असं हिचं नाव आहे. तर तुम्हाला मेसेज करताना व्यवस्थित मेसेज करायचं, कारण आमच्याकडे धूपदाण्या दोन तीन प्रकारच्या मिळतात, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तसंच बघा बऱ्याच ताईंना असा धुपा होता, म्हणजे ट्रँगल ट्रँगल धूप आहे हा, असा नाही का त्रिकोणी असतो. धूपकोन आहे राधिकाचा, तर खूप सुंदर असा हा धूपकोप आहे. ज्यांना हवा आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. राधिकाचं हे धूप कांडी स्टिक आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आहे. त्यामुळे तुम्ही आमच्याकडून हा राधिका धूपकोनसुद्धा घेऊ शकता, कारण हा त्रिकोणी असतो आणि ह्याचा वास खूप छान आहे, कारण हा मल्टी फ्रेग्रन्समध्ये आहे. ह्याच्यामध्ये सगळे सुगंध ॲड आहेत, जसं की गुलाब असेल, जास्वंद असेल, त्याच्यानंतर गुलछडी असेल, म्हणजे सगळे फ्रेग्रन्स ह्याच्यामध्ये ॲड आहेत. म्हणजे मल्टी मल्टीमध्ये हा बनवला आहे, कारण सगळ्या गोष्टी ह्याच्यात ऑलरेडी ॲड आहेत. ऑल इन्ग्रेडियंट्स टाकून ह्याच्यामध्ये त्यांनी बनवलेला आहे. खूप सुंदर असा राधिकाचा धूपकोन आहे. तर असं बघा त्रिकोणी ट्रँगल असा धूपकोन असतो हा, हा सुद्धा तुम्ही आमच्याकडून ऑर्डर करू शकता. अगदी घरबसल्या हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला मिळतात. तसंच बघा खूप सुंदर असा भीमसेन कापूर धूप धूपकोन आहे. भीमसेन कापरापासून बनवलेला हा धूपकोन आहे. हा सुद्धा खूप छान आहे बरं का, आणि हा सुद्धा ट्रँगल आहे. तर भीमसेन कापरापासून बनवलेला हा धूपकप आहे. असा त्रिकोणी असतो, तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे, तुम्हाला ह्याचा आकार तर ह्याच्यामध्ये दिसत असेल. तर असा हा धूपकोन आहे, हा सुद्धा तुम्हाला आमच्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये, हा एका ताईंचा ऑर्डरचा आहे. तसंच बघा मोगरा, सगळ्यांचा आवडता फेवरेट फ्लेवर म्हणजे मोगरा. माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना, गणपती बाप्पांना, सगळ्या देवी देवतांना अगदी प्रसन्न करणारा मोगरा आणि गुलाब धूपस्टिक. तर हा सुद्धा बघा मोगऱ्याचा खूप छान असा धूपकोन आहे. मोगऱ्याचा धूपकोन आहे, गुलाबाचा खूप छान ह्याचा पण सुगंध आहे आणि खरंच ह्याचा पण फ्रेग्रन्स खूप छान आहे. एकदा तुम्ही ट्राय करायला काय हरकत नाही. नित्य देवपूजेमध्ये तुम्ही आरती करत असाल किंवा संध्याकाळच्या वेळी सांजवात लावत असाल तेव्हा तुम्ही हा एक धूपकप लावला तरी चालेल. खूप छान असा ह्याचा सुगंध आहे, घरामधलं वातावरण आहे ते एकदम पॉझिटिव्ह आणि सकारात्मक तुम्हाला जाणवेल. हा सुद्धा तुम्ही स्वामी मूर्ती आर्टमधून ऑर्डर करू शकता. तसंच बघा हिना धूपकोन, सगळ्यांचा आवडता म्हणण्यापेक्षा आपल्या स्वामी माऊलींचा आवडणारा हिना धूपकोन.
खूप सुंदर असा हिना धूपकोन आहे, बघू शकता तुम्ही. ह्याला हिन्याचा फ्रेग्रन्स आहे, हिन्याचा कसा वास, हिना अत्तरचा वास येतो तसा ह्याला फ्रेग्रन्स, तसा ह्याचा सुगंध आहे, तसा ह्याचा स्मेल आहे, खूप छान आहे. आणि तुम्ही हा सुद्धा ट्राय करा. हिना म्हणजे प्रत्येकातलं एक एक घ्या, हिना एक घ्या, त्याच्यानंतर भीमसेन कापराचं एक घ्या. म्हणजे हा ह्या ह्या खूप सगळ्या आहेत बरं का. ह्याच्यामधलं एक पॉकेट तुम्ही ऑर्डर करा. त्याच्यामध्ये बघा मोगरा आहे, मोगरा, भीमसेन आणि भीमसेन, मोगरा आणि हिना, ह्या तिन्हीमधले एक एक स्टिक जरी तुम्ही ऑर्डर केली तरी सुद्धा तुम्हाला त्याची क्वालिटी समजेल आणि पुन्हा तुम्ही ती रिऑर्डर कराल. तसंच बघा एका ताईंच्या ऑर्डरचे आहेत, स्मिता सात स्मिता राजगुरू म्हणून ताईंचं नाव आहे, तर त्यांचा हा बघा पंत्या आहेत. मगाशीच अभिषेकने पण ऑर्डर पॅक केली. तुपाचे दिवे आहेत आणि हे मातीच्या पंतीमध्ये आहेत. माता लक्ष्मीला आकर्षित करणं, माता लक्ष्मीचं वास्तव्य आपल्या घरी असावं, अखंड लक्ष्मी प्राप्ती आशीर्वाद मिळावा म्हणून आपण लक्ष्मी मातेची सेवा करतो. पण तुपाचा दिवा लावल्याने, सेवा केल्याने सेवा लवकर फळ देते आणि ती सेवा माता लक्ष्मी स्वीकारतात. तर एका ताईंच्या ऑर्डरचे आहेत. भरपूर दिवसाला हे दिवे नाही म्हटलं तरी आमच्याकडून हे दिवे जवळपास सातशे ते आठशे ह्या क्वांटिटीमध्ये सेल होतात, कारण खूप स्वस्त आहे, महाग नाही आणि अडीच तास चालतो. कोणत्याही सेवेसाठी तुम्ही ट्राय करा, दोन ते अडीच तास हा चालतो. तर असा हा तुपाचा दिवा आहे तीस ग्रॅम. तसंच बघा हे पण एका ताईंची ऑर्डर आहे, तर ही पॅकिंग केले. तर हा जो तुपाचा दिवा आहे हा जाणार आहे काश्मीरला. एक ताई आहे, त्यांचे मिस्टर आर्मीमध्ये आहेत, तर त्यांनी बघा काश्मीरसाठी ही मोठी ऑर्डर केलेली आहे. हे पॅकिंगसुद्धा केले, ह्याला रॅपिंग वगैरे करायचं आहे, कारण हे बाय ट्रॅव्हल्सनं पाठवायचं आहे. त्या ताईंचे मिस्टर आहेत ते हे रिसीव्ह करणार आहेत, त्याच्यामुळं ह्याला रॅपिंग वगैरे केलेलं नाही, सहज बॉक्समध्ये टाकून द्यायचं. त्यांचे मित्र आहेत ट्रॅव्हल्सवाले, ते दादा घेऊन जाणार आहेत. तर बघा खूप सुंदर असं आहे. म्हणजे दोन तीन ट्रॅव्हल्स ते बदलणार, पण कसं आर्मीवाल्यांचं ओळख असते किंवा त्यांचे कॉन्टॅक्ट असतात कुठ विविध भागातून येणाऱ्या ट्रॅव्हल्स किंवा ड्रायव्हर वगैरे त्यांच्याशी. तर त्या दादांचे कोणतरी मित्र आहेत ते पोचवणार आहेत. तर ताईंची मोठी ऑर्डर आहे, ही सुद्धा पॅक करताना तुम्हाला व्हिडिओ बघायलाच मिळेल. तर हे मोठे दिवे आहेत ताईंनी घेतलेले, जवळपास हे दिवे एकशे आठ दिवे आहेत, कारण ताई कुठंतरी नवस बोललेली आहे एकशे आठ दिवे लावण्याचे, ताईंची इच्छा पूर्ण झाली. आणि बघा एखाद्या देवी देवताला तुम्ही जात असाल, कुलदेवीला जात असाल, कुलाचार करत असाल, तर अशा वेळी बघा तुपाचा दिवा आवर्जून सोबत हा मोठा न्या, कारण अडीच ते दोन तास त्या देवीच्या समोर तो तेवत राहतो. किंवा आपण देवीच्या समोर जरी आपल्याला प्रज्वलित करता नाही आला तर त्यांचं जे काही देवस्थान आहे त्याच्या बाहेरसुद्धा आपण हा दिवा हळदी कुंकू अक्षदा एक फूल लावून त्यांच्या नावाने आपण तो प्रज्वलित करायचा आणि त्यांनीसुद्धा अडीच तास चालतो म्हणजे काय, साक्षात देवी माता आपली सेवा स्वीकारते. त्यामुळे कुलदेवीला जाताना न चुकता अडीच तास ते दोन तास चालणार हा एक तुपाचा दिवा, एक कमळाचं फूल, चांदीच्या लय जास्त नाही पण सात किंवा दोन दोन लवंगा तरी जरूर न्या. तसंच एक हळकुंड न्या, छोटंसं चांदीचं श्रीफळ न्या. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरातले वेलदोडेसुद्धा तुम्ही सात किंवा अकरा क्वांटिटीमध्ये सात किंवा अकरा क्वांटिटीमध्ये मसाल्यातल्या लवंगा ह्या माता लक्ष्मीला किंवा तुमच्या कुलदेवीला कुलस्वामिनीला नक्की अर्पण करा. तसंच सात शृंगारमध्ये हिरव्या बांगड्या, एखादी छानशी साडीसुद्धा माता लक्ष्मीला तुम्ही ओठी भरा. तसंच गजरा, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात. पानाचा विडा न चुकता कुलदेवी किंवा कुलस्वामिनी असेल तर त्यांना कुलदैवताला सुद्धा पानाचा विडा घेऊन जायचा आहे. तर अशा सेवा करून तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्याचं कल्याण करा. तसंच बघा विश्वकर्मा विश्वकर्मा जयंती येत आहे, तर बऱ्याच ताईंनी विश्वकर्मा जयंतीसाठी फोटो ऑर्डर केलेले आहेत. तर विश्वकर्मा म्हणजे वास्तूचे देवता आहेत, शिल्पकार आहेत. तर ज्यांचं स्वतःचं घर होत नाही त्यांनी त्या फोटोची पूजा विधिवत करायची आहे. विश्वकर्मा चालिसा नित्यपठण करायचं आहे. टाईम एकच ठेवायचा, सायंकाळ किंवा सकाळचा. तर मगाच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं आहे. तर विश्वकर्मा चालिसाचा एक छोटासा फोटो आहे, तर हा फोटोसुद्धा तुम्ही आपल्याकडे घेऊ शकता. अगदी तुमच्या बजेटमध्येच आहे. फक्त फोटो येणार नाही, ह्याच्यासोबत तुम्ही काही सामान ऑर्डर केलं असेल तर त्यासोबत ह्याची ऑर्डर करू शकता. आणि हा मोठा साईज आहे विश्वकर्मा, विश्वकर्मा भगवानांचे हे फ्रेम आहे. ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तुमचं घर होईपर्यंत सेवा करा. गंध, अष्टगंध, अक्षदा, फूल वाहा, तसंच काहीतरी छान गोड नैवेद्य करा, तुपाचा दिवा लावा आपली इच्छा पूर्ण होईपर्यंत. तर ह्या ज्या छोट्या छोट्या सेवा आहेत तुम्ही सुद्धा करा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये फलश्रुती होते की नाही ह्याचा अनुभव घ्या. कोणी म्हणते म्हणून करायचं नाही, आपल्याला वाटतंय किंवा खरंच आपलं चांगलं होणार आहे ह्या भावाने सेवा कराल तर ती सेवा नक्की फळ देते. त्यामुळे बघा स्वतः अनुभव घ्या प्रत्येक गोष्टीचा आणि सेवेमध्ये सातत्य खूप महत्त्वाचं आहे. आज वस्तू घेणार, ऑर्डर करणार, तुम्ही कुठलीही गोष्ट आम्ही सांगतो की तुम्हाला सेवा होत नसेल तर तुम्ही ऑर्डर करू नका, घेऊ नका. कसं असतं, एक बिझनेस नाही, व्यवसाय नाही, कारण त्या गोष्टी आम्ही पूर्ण मनापासून प्रार्थना करून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतो, कारण खूप कष्ट घेऊन. आणि त्या गोष्टी तुम्ही जरी काही लोकांना चांगलं वाटतं म्हणून असं नाही, चांगलं वाटतं म्हणून कोणती गोष्ट खरेदी करायची नाही, त्याच्यावरती सेवा होणार का, आपण करू शकू का असा विचार करायचा. कारण प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक सेवेचा अपमान करायचा नाही आहे. मनापासून मनोभावे जी सेवा करणार ती सेवा तुम्हाला नक्की फळ देते. प्रचिती, अनुभव हा प्रत्येकालाच छोटा मोठा येतो, पण सातत्य खूप महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली बेल आयकॉनचं बटन आहे त्याला क्लिक करा, कारण प्रत्येक व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही माझे व्हिडिओ कोणतेही बघू शकणार नाही. आणि अजून कोणतं तुम्हाला पूजा साहित्य हवं असेल तर व्हॉट्सअपला बिनधास्त मेसेज करा, कारण कसं असतं की आमची टीम आहे, आमचं जे काम आहे ते टीमनं चालतं. त्यामुळे बघा आमच्या सिस्टममध्ये प्रत्येक गोष्टीची प्राईज असते, त्यामुळे कधी पॅ प्राईस सांगत नाही याचा अर्थ खूप प्रोडक्ट आहेत, आठ हजारापेक्षा जास्त प्रोडक्ट आपल्याकडे आहेत. त्यामुळे काही काहींची प्राईस वेंडर येतात आणि आपलं सगळं सिस्टममध्ये आपण ठेवलेलं असतं, त्यामुळे त्याच्यात बघून आम्ही तुम्हाला सांगत असतो. त्यामुळे व्हॉट्सअप मेसेज करायला चुकू नका. ठीक आहे, काही गोष्टी घेणं शक्य नाही, समजू शकतो, प्रत्येकाचा आर्थिक प्रॉब्लेम असतो, पण काही हरकत नाही, प्रत्येकाला हा रिप्लाय दिला जातो व्हॉट्सअपला. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळेजण स्वामींच्या सेवेत राहा, स्वामी माऊलीचा गोड गोड आशीर्वाद घ्या, सगळ्यांचं स्वामी कल्याण करो, तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, चांगली स्वप्न पूर्ण हो, ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते.